खटाव तालुक्यातील वडूज येथील काही लोकांची जमीन राजकीय लोकांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून बळकवल्याचा खळबळजनक प्रकार घडलेला असून याबाबत संबंधित फसवणूक झालेल्या जमीनधारकांनी प्रशासनाच्या विरोधात आपली प्रखर भूमिका मांडली आहे. नक्की याबाबत ते काय म्हणाले पाहूया सविस्तर बातमीच्या माध्यमातून.
ही माझी आई आहे विमल बाळकृष्ण चव्हाण. आमची ही प्रॉपर्टी <clears throat> हे आणि ते वावर एक आहे, हे दोन्ही वावर आमच्या म्हणजे वाटणीला आलेले आहेत.
टोटल किती क्षेत्र आहे?
टोटल क्षेत्र ही सत्तावीस गुंठ्याचं वैयक्तिक बाळकृष्ण तुतराम चव्हाण यांच्या नावावर आहे हे क्षेत्र सत्तावीस गुंठ्याचं. आणि दुसरं जे एकत्र आहे म्हणजे सगळ्यात मिळून सामायिक क्षेत्र म्हणजे दो जेवढे आहेत आमच्या इथं, त्यात कुंभार असू द्या किंवा चव्हाण असू द्या किंवा अजून कोण हा दो कोकरे असू द्या, हे सगळ्यांनी मिळून एकोणसाठ गुंठ्याचं ते क्षेत्र आहे.
कुंभार कुंभार कुंभार
तो तो गट नंबर आहे चारशे एकोणपन्नासचा चौदा आणि ह्यो गट आहे माझा बाळकृष्ण सुतराम चव्हाण यांचा गट जो आहे तो आहे चारशे एकोणपन्नासचा आठ.
आणि चार
ह्या दोन्ही पण दोन्ही चौदाचा आणि आठचा दस्त मारून घेतलेला आहे.
दस्त कोणी मारून घेतला?
दस्त कोणी मारून घेतला?
आकाश.
हे कसं आहे, पहिलं कुळ कायद्यानं आम्हाला जमीन भेटलेली होती. ह्याच्यात कसं आहे, पोकळ नाव वैभव लक्ष्मणगिरी गोसावी हे पोकळ नाव लावले गेले आहे दोन हजार चारला. आणि त्याच्यानंतर कसं आहे, ते पोकळ लावल्यानंतर ते वर रेषेच्या वर ते आम्ही रेषेच्या खाली असं नाव पहिल्यापासून लागलं होतं. आणि त्यांनी त्यांनी वैयक्तिक आता जे ऑनलाईन झालं दोन हजार सतराला दोन हजार सतराला जे ऑनलाईन झालं त्याच्यात त्यांनी ऑनलाईनमध्ये हस्तक्षेप केला आणि <clears throat> जो आपला लेखी सात बारा येतो हस्तलिखित, त्याचं आमच्या वडिलांचं नाव बाळकृष्ण सुतराम चव्हाण यांचं नाव उडवून परस्पर जे वर म्हणजे ऑनलाईनला ज्यांचं नाव त्यांनी घेतलं, आमचं नावच एकदम म्हणजे आमचं दस्त म्हणजे हेच उडवून टाकलं ना. सात सात बारा हे लक्ष्मण वैभव लक्ष्मणगिरी गोसावी यांनी उडवून टाकलं आमचं नाव. त्यांना कुळमुखत्यार करून जे वाघ आहेत वावर हिराचे निवृत्ती वाघ असं काहीतरी त्यांचं नाव आहे, दत्तात्रय निवृत्ती वाघ यांचं नाव त्यांचं नाव आहे. तर त्यांनी परस्पर त्यांचं ते म्हणजे कसं अं, वैभव लक्ष्मणगिरी गोसावी यांनी अं, त्यांना कुलमुखत्यारपणे करून दिलं. ह्यात कुठल्या गटाचं चारशे एकोणपन्नासचा आठ, चारशे एकोणपन्नासचा चौदा, चारशे एकोणपन्नासचा चार, चारशे एकोणपन्नासचा पाच आणि चारशे एकोणपन्नासचा नऊ असे ह्यांनी त्याचं कुलमुखत्यार पाच गटाचं करून घेतलेलं आहे. आणि त्यांनी क्षेत्र त्यांचं लावूनच घेतलेलं आहे, म्हणजे ज्याचे त्याचे ऑनलाईन करून त्यांनी त्यांनी लावून घेतलेलं आहे क्षेत्र. आम्ही तलाट्यांनी सगळं हे म्हणजे आपस म्हणून मिळून सगळं हे केलेला खेळ आहे.
तलाठी
आता जे तुम्ही क्षेत्र सांगितलं का नाही, ते क्षेत्र नेमकं आता म्हणजे अं, आता त्यांच्या नावावर आहे तुम्ही असं म्हणताय, आधीपासून हे कुणाच्या नावावर आहे?
हो हो. हे पहिलं आमच्या नावावर होते, पहिल्यापासून आमच्या आज्यांच्या नावावर होतं ते.
आधीपासून जे ते मालक आहेत ना आमच्याच नावावर आहे. जे हे
आता अ, आता आमच्या पहिल्यापासून आमच्या नावावर होतं आ- आणि ब- आता नंतर जे आहे ना ते वैभवगिरी गोसावीच्या नावावर अ, तलाठी अ, आणि सर्कल व परत तहसीलदार मॅडम यांनी ते ह- हस्तक्षेप करून ते हे केलेलं आहे. आणि कोतवाल अ, ह्यो, अ, सचिन अ, वाघमारे मारे अ, मोडे त्यांनी हे सगळं हे करून संगमताने क- लॅप- आपलं ऑनलाईनच्या उतार्यात घोळ करून हे सगळं क्षेत्र आहे ना आमचं दस्त करून विकलेलं आहे.
वाघमारे
ते विकलं कोणाला?
हे आकाश ब- बाळासाहेब गोडसे यांना.
त्यांना विकलं.
हा.
आणि दत्तात्रय निवृत्ती वाघ आता तुम्ही नाव सांगितलं मगाशी, त्यांचं
ते न दत्तात्रय निवृत्त ऐ- ऐका, दत्तात्रय निवृत्ती वाघ यांना आहे ना यांनी संगनमताने स- तलाठी व सर्कल य- हे स- स- तहसीलदार यांच्या संगनमताने यांनी करून अं, या कुलमुखत्यार कर वैभवगिरी गोसावी यांनी ह्यात सगळ्यांनी मिळून अं, सगळं कुलमुखत्यार क- अं, वाघांना करून दिलेलं आहे.
त्यांचं त्यांनी कोण
पण वैभव अं, जे गोसावींचं नाव घेतलं
हा.
हम्म.
त्यांचं ह्यात क्षेत्र आहे का?
क्षेत्रच नाही ना त्यांना, क्षेत्र नाही, पोकळ नाव लावून घेतलंय.
वैभव आहे नाही, क्षेत्र नाही. यांनी व- आ- यांनी आहे ना दोन हजार चार ला क- कुठनं उच्च न्यायालयाचा निकाल आहे असं म्हणून तलाट्याला पैसे दाबून हे दोन हजार चार ला नाव लावून घेतलेलं आहे.
तलाठ्याचं नाव काय त्या?
अ, ब- अ, ब- तुकाराम बादुले म्हणून.
तलाठी.
हा, त्यावेळचे ता- तलाठी होते तुकाराम बादुले, त्यांच्या हस्ताक्षराने त्याची नोंद वडलेली आहे.
त्याच्या अगोदर त्यांचं नाव
नाव नव्हतं, दोन हजार तीन पर्यंत त्यांचं नाव नव्हतं.
पहिलं नाव नव्हतं, परत नाव राहिलं.
हा पोकळ नाव लावलं आणि.
आणि आम्हाला बत्तीस एम सर्टिफिकेट दो अ, एकोणीसशे चौसष्ट साली भेटलेला आहे.
तुम्हाला
हा,
हो हो, सगळ्यांचे.
हम्म
मालकी हक्काचा द आमचा तो दस्त करून दो एकोणीसशे चौसष्ट साली आम्हाला ते अ, भेटलेलं आहे, मिळ- मिळालेलं आहे.
मिळालेलंच आहे.
म्हणजे ते तुम्हाला मिळालं असताना मग त्यांनी विकलं कसं?
हे आम्हाला भेटलेले दोन हजार चार ला त्यांनी अ, व- उच्च न्यायालय असं हे बोलून त्याचं नाव चढवून घेतलं वैभवगिरी गोसाव्याच.
पोकळ नोंद
म्हणजे उच्च न्यायालयाचा निकाल आहे असं त्यांनी सांगितलं, पण खरोखर आहे का तसं?
हा, घेतलं, पण त्याच्यात त्या फेरफार
तसं तसं अंमलात नाही, त्यांनी दाखवू दे ना आम्हाला तसं आहे म्हणून
त्याचं नाही ना, त्याचं फेरफार मध्ये फक्त काय लिहिलंय, त्याले उल्लेख केला की रेषेच्या वरती वैभवगिरी गोसावी आणि जो कुळानं मालक आहे त्यांना खाली सगळे.
उल्लेख केलाय रेषेच्या खाली.
काढले त्याचं सगळे काढलंय, फक्त त्याच्यावर फक्त क- असं कंसात लिहिलंय की उच्च न्याय हायकोर्टाचा निकाल,
फेरफारवरच तेवढं आहे ते,
पण अं, संदर्भ वगैरे त्याचा काय
काही
काय नाही, काही
तुम्हाला
सुद्धा नाही.
सुद्धा नाही.
तुम्हाला त्यांनी काय कागद दाखवली का?
हा,
एक इकडे
तुम्हाला त्यांनी काय कागद दाखवली का तशी?
कुणी नाही, काय कागद नाही, कुणी नाही दाखवलं.
काय नाही ना, दाखवलीच नाहीत ना त्यांनी ते फेरफार तेच
तुम्ही काय पत्रव्यवहार वगैरे केला का प्रशासनाला या संदर्भात?
या वेळे आम्ही त्यावेळेस ज्या वेळेस तत्कालीन त- तलाठी होते बहादुले अण्णासाहेब, त्यावेळी आमच्यातली सगळे जण वि- विचारायला गेले होते तुम्ही हे नाव कसं जडलं, तर त्यावेळी त्यांनी आम्हाला असं सांगितलं की की बहादुले बहादुले अण्णासाहेबांनी की त्यावेळी म्हणले की हे वर्ण उच्च न्यायालयानं हायकोर्टानं निकाल दिलाय म्हणून आम्ही ही नोंद धरली रेषेच्या वरती.
ना.
त्यावेळेस तहसीलदार वगैरे कोण होतं?
त्यावेळेचे तहसीलदार आता आठवत नाही आम्हाला.
आम्हाला
त्यावेळेस त्यावेळी फक्त त- त- तलाठी कोण होते ते आम्हाला आठवते.
ओके, आणि सर्कल वगैरे त्यात होते का?
हा, सर्कल बी नाही ना, सर्कल आणि तल तलाठी हा तलाठी यांच्या ह्यांनीच ते संगनमताने पैसे घेऊनच ही नोंद केलेली
सर्कल मग सहीच असणार ना, संगनमतानं सगळं केलेलं आहे
म्हणजे हे नोंद चुकीच्या पद्धतीने झाली
चुकीच्या पद्धतीने, खूप चुकीच्या पद्धतीने.
जर चुकीच्या पद्धतीने झाले. आणि सदर आता आमच्या या बंधुराजाचं आणि आमचं क्षेत्र फक्त आम्ही खालच्या जातीचं असल्या कारणानं फक्त आमचा दस्त करून घेतलेला आहे,
जसं तुम्ही स्वतः नाही करून घेतलं.
कशाला दिलाय करून आमच्या सही का काय?
नाही दिलेला. आम्ही कोणच आहे, आम्हाला नोटीस नाही किंवा हे नाही,
वडील वडील दोन हजार सोळाला एक्सपायर झालेत, कोण दस्त करणार?
हम्म.
ते त्याचं वैयक्तिक वडिलांच्या
ते क्षेत्र कोणाच्या नावावर आहे
वडिलांच्याच नाही.
नावावर आहे,
अजून?
हा.
अजून पण वडिलांच्याच नावावर आहे.
आणि अं, हा दस्त कधी झाला?
दस्त झालाय दोन हजार चोवीस ला, गेल्या वर्षी.
म्हणजे अं, गेल्या वर्षी. तुमची दखल घेतली नाही ते सांगा.
व
पॉज करायचं.
सदरची जमीन हे बाळकृष्ण ज्योतिराम चव्हाण यांचीच होती. दोन हजार सोळा पर्यंत त्यांचे नाव हस्तलिखितला आहे. जेव्हा ऑनलाईन दोन हजार सतराला झालं तेव्हा त्यांचं नाव म्हणजे उडवलेलं आहे ते, म्हणजे तिथून डायरेक्टच ऑनलाईन मध्ये त्यांचं नाव वर राहिलं, त्याच्यामुळे त्यांनी ती आतक्षेपमध्ये त्यांनी ती हे केला, दस्त करून दिली.
ते उडवले तर तुम्हाला कसं काय कळलं?
हे मला कळालं कधी, आता दोन हजार पंचवीस साली कळालं. त्याच्या अगोदर दोन हजार तेवीसला जेव्हा मी जेव्हा जे म्हणजे थोडक्यात कसं मी दोन हजार सोळा नंतर वडील वारल्यानंतर मी जे वारस नोंदीसाठी गेलो, त्याची कागदपत्र घेऊन गेल्यानंतर ते म्हणजे म्हणजे सगळ्यांची मी नावं जिथले तिथे लावलेली होती. त्याच्यानंतर ते म्हणले काय बाबा बहिणी येऊ शकत नव्हत्या, म्हणजे कसं मुंबईला आहेत त्या, कोणाचं काय म्हणजे एकदम जुळत नव्हतं, त्यामुळे ते त्यात राहिलं तसंच राहिलं, करू करू करू. ह्याच्यानंतर मी दोन हजार तेवीसला गेलो, एकशे पंचावन्नची दुरुस्ती, एकशे पंचावन्नची दुरुस्ती करायची म्हणजे म्हणून ते दिलेले मी डॉक्युमेंट होते. तर मला तलाठी काय म्हणले की सदरचे तलाठी म्हणले की बाबा हे मी कागदपत्र सादर केले की मी पोच म्हणून घ्यायची आहे मला ह्याच्यावर, तुमची सही द्या आणि तुम्ही ते करा. तर ते काय म्हणले मला, सदरची सही मीच करणार आहे, ह्याला सगळी परवानगी मीच देणार आहे, <clears throat> सगळी परवानगी मीच देणार आहे. आणि ते तलाठी अभय शिंदे होते, त्यांनी मला सांगितलं की मी हे कसं केलं की त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्हाला काय ह्याच्यातलं कळत नाही, कागदपत्री काही कळत नाहीये मला.
ते तलाठी कोण होतं?
मी म्हणजे शिक शिकून सुद्धा अडाणी आहे थोडक्यात तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे काहीच कळत नाही. हे कसं माझा भोळापणाचा हे फायदा घेतलेला आहे की बाबा तुम्ही सांगितलं निघून त्याच्यानंतर परत त्यांना वारंवार विचारलं, परत त्याच्यानंतर मला सचिन वाघमारे भेटले, ते म्हणले कागदपत्र मला द्या, मी त्यांना जावा दोन हजार पंधरा चौदाला चौदाला जावा त्यांनी मला सांगितलं की बाबा हे आमच्याच्यानं होऊ शकत नाही, होऊ शकत नाही. तेव्हा मी पंधराला जावा ऑनलाईन सोमवारचा जावा काढला, तेव्हा काढला दोन पंचवीसला, तेव्हा मला कळालं की बाबा हे सदरचं नाव आकाश बाळासाहेब गोडसे यांच्या नावावर निघतोय ते गट चारशे चौदा, हे दोन्हीचे सुद्धा ह्यांनी दस्त मारून घेतलेले आहेत.
या संदर्भात तुम्ही तक्रार केली का दुसरं?
कुठं तक्रार आता हेच की आता परत आम्ही तहसीलदारला ह्यांना सगळ्यांना विचारलेलं आहे काय झालं काय नाही, तर ते परत अभय यांनाकडे मी गेलेलो पहिल्यांदा, हे असं का झालं नाही, तहसीलदाराकडे नंतर गेलोय मी, पण अभय अण्णालाच पहिल्यांदा गेलो ना, जेव्हा मी काढला उतारा काढला तेव्हा अभय अण्णाकडे गेलो मी, कारण आता ते सर्कल आहेत. त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांना मी विचारलं की बाबा हे काय झालं हे नक्की म्हणजे ते दिल्यानंतर हे बघा आता काय झालंय म्हणलं, तर ते मी बघतोय ना, तर त्यांनी पण तिथनंच सांगितलं त्यांनी ह्यो फेरफार काढ तो फेरफार काढ, कुठल्या फेरफारानं झालं. ढोले अण्णा साहेबांचं एक नाव आहे त्याच्यात आणि नाळे साहेबांचं एक आहे, म्हणजे फेरफार ती नोंद बिंद सगळं वाढायसाठी मंजूर करायला ते सगळं काय करायला ते त्यांची नाव आहे त्याच्यात.
नोंद व मंजूर करायला मंजूर केलेलं आहे. अं, डोले अण्णा आणि नाळे तलाठी या दोघांनी म- मंजूर केलेली आहे the- the- दत्ताची नोंद आणि मंजूर केले.
फेरफार त्यांनीच ते म्हणजे पडले त्यांचे फेरफारवर त्यांच्या सह्या आहेत सगळ्या.
आणि दुसरी नोंद अं, तलाठी त्यावेळी पण डोलेच होते, सर्कल आता जे अभय शिंदे होते त्यांनी बोजा चढवलाय बँकेच.
आणि शिवकृपेचा बोजा चढवला ह्या जमिनीवर दोन म्हणजे चारशे एकोणपन्नासचा आठ, चारशे एकोणपन्नासचा चौदा आणि बाकीचे काय त्यांच्या अजून काय क्षेत्र त्यांनी जोडले ते काय आपण माहित नाही, पण आमच्या तरी क्षेत्रावर दिसतोय बोजा.
हो. दोन एक कोटी शहाण्णव लाख रुपयाचा.
या संदर्भात तुम्ही तलाठ्यानंतर प्रांत ते तहसीलदार मॅडम काय विचार
आम्ही आम्ही
तहसीलदारांना भेटलो म्हणजे.
आम्हाला करू घेऊ आपण, तुमचं काय जाणार नाही असं म्हणून आम्हाला चार पाच दिवस असं ह्याच्यावर ठेवलं.
कोणी ठेवलं?
अं, प- पहिलं आम्ही भेटलो त त- अभय शिंदेना, दुसऱ्यांदा परत आम्ही भेटलो.
मॅडमला भेटलो. प्रांत मॅडमनी पण सरळ सांगितलं, यांच्याकडे बत्तीस एम सर्टिफिकेट आहे म्हणल्यावर ह्यांना हे मालकी जागा असं कसं अ, जाईल.
हे मालकीच आहेत.
आणि त्यानंतर परत आम्ही दोन तीन दिवसांनी परत गेलो तर जरा उडवाउडवीची उत्तरं भेटायला लागली. मग सदर आम्ही सगळ्यांनी एकमताने होऊन
नाही, अगोदर मंत्री महोदयांकडे गेलो,
मंत्री महोदय जयकुमार गोरे भाऊंकडे गेलो आणि जय गो- कुमार गोरे भाऊ दाखवल्यानंतर जयकुमार गोरे भाऊंनी आम्हाला सरळ मार्गदर्शन केलं. त्या सरळ म्हणले ह्यांना ह्यांच्यावर एफ आय आर दाखल करा. त्यावेळेस स्व- स्वतः या जयकुमार गोरे भाऊंनी अं, सो- सोनवणे की सदरचे हे प्रकरणात जातीनिशी लक्ष घाला आणि त्या प्रकरणावर अं, लक्षालगच ऍक्शन घ्या. तेव्हा त- सोनवणे साहेबांकडे आम्ही गेल्यानंतर सोनवणे साहेबांनी अं, प- लगेच डीएसपी ला फोन केला, आय जी ला फोन केला, त्यांना सगळ्यांना सगळ्यांना विचारून त्यांनी ते प्रकरण आमचं अं, केसचं नोंद करून घेतलं.
पण तुम्हाला अं, प्रांत तहसीलदारांकडे गेल्यानंतर रोड
हा, मॅडमने पहिल्या अगोदर पहिल्या दिवशी म्हणले ओके होईल म्हणून, काळजी करू नका म्हणून, आणि नंतर परत उडवाउडवीची उत्तरं दुसऱ्या दिवशी भेटले.
कोणी त्यांनी दिली?
प्रा प्रांत मॅडमनीच दिले. त्या लेवलला तुम्ही
ते दाखल करा म्हणले, काय करा, <clears throat> appeal करा, त्याच्यानंतर बघते म्हणले मी काय कागदपत्रे होईल ते.
अपील करा आणि त्याच्यानंतर मी बघेन मग. हो,
हा, अपील करा म्हणले.
आता तुमची मागणी नेमकी काय?
आमची मग आम्हाला आमची आम्हाला आम्हाला मार आहे यावं.
आता मागणी म्हणजे आमचं क्षेत्र आमच्या नावावर परत व्हावं.
आम्ही ज- आमच्या आज्या आम्ही स्वतः कसतोय आणि तरी सुद्धा हे आमच्यावर हे करतात सदरच.
संतोष शिवाजी गोडसे, चारशे एकोणपन्नासचा पाच हा माझा गट आहे. माझं म्हणजे मी तर बोगोटा वर्गाला काय कागद दिली नाही ते, किंवा मी काय असं सांगितलं नाही माझा बोगोटा वर्ग एक करायचा. माझा बोगोटा वर्ग मनानंच ह्यांनी केलेला आहे.
त्याची लेटर नाही, नोटीस नाही,
मला नोटीस नाही, लेटर नाही, मी कशाला पैसे भरले नाही ते बोगोटो एक करायसाठी.
परस्पर भोगत
आणि परस्पर माझं हे बोगोटा वर्ग करून माझं ऑनलाईन तर नाव म्हणजे त्या गे वैभवगिरी गोसावी ह्याचंच दिसतं या एकसठ एकसठ आर, आणि माझं नावच दिसणार त्यात.
तलाट्याकडे
आणि तलाट्याकडे गेलो की तलाठी म्हणतो आहे तुमचं अजून होयाच आहे, आणि त्याला हस्तलिखित आहे, परत तलाट्याच्या ह्याच्यातलं काढलं की त्यात धावतोय तो मला माझं नाव आहे ते, आणि ऑनलाईनला गेलो की नावच नाही.
पण ऑनलाईन
माझ्या भुगटा एक केलेला आहे ते सांग
आणि माझा बोगोटो एक त्यांनी म्हणजे कसा केला हीच मला काय कळण झाले.
नोटीस नाही काय.
तहसीलदार मॅडम.
मला नोटीस नाही किंवा काय नाही. तर आता ही मी विचारलं तर म्हटलं तुमचा झाला, आता आम्ही कमी करून घेतो बोगोटो वर्ग कसा झाला काय कळ.
सदरची केस मी तहसीलदार मॅडम बाई माने यांच्याकडं केली होती. सदरची केस मी अ, प्रांताकडून अ, अंशतः मान्यता मंजूर करून आणली होती. त्यावेळे हेमंत दीक्षित अ, हे तिथं एकशे पंचावन्नच्या दुरुस्ती टेबलला होते. त्यावेळी ते हेमंत दीक्षित म्हणले, मी सगळं तुम्हाला काम करून देतो, तुम्हाला इतके इतके पेमेंट तुम्हाला द्यायला लागेल. त्यामुळे मी त्यांना तेवढे पेमेंट दोन लाख रुपये दिलेले आहेत. तर तरीसुद्धा माझं काम आज तागायत करून दिलेलं नाही, कारण की वैभवगिरी गोसावीचं नाव तत्कालीन त्यावेळेचे तहसीलदार होते आणि नाळे सर्कल होते, त्यांनी अहवालसुद्धा मला दिलेला आहे लिहून की तुमचं अं, तिथं पोकळ नाव आहे म्हणून वैभवगिरी गोसाव्याचं. आणि तो अहवाल घेऊन मी मला तहसीलदारांना आदेश बिन त्यावेळे जमदाडे साहेब म्हणून होते काहीतरी वाटतं तहसीलदार, त्यांनी ते करून दिलं होतं. त्याच्यानंतर परत त्याच सर्कलनं मी त्यांना पाच हजार रुपये नाही दिल्या कारणाने नाळे यांना, त्या कारणानं त्यांनी माझी नोंद परत कॅन्सल केली. मग परत मी अ, प्रांत ऑफिसला परत त्यावेळेस सूर्यवंशी साहेब होते त्यांच्याकडं हे केलं. तेव्हा मी हेमंत दीक्षित नायब तहसीलदार म्हणून तिथं कामाला होते. ते म्हणले मी सगळं करून देतो. त्यावेळी त्यांनी एक लाख रुपये माझ्याकडून घेतलेले, एक लाख पहिले घेतले आणि हे त- त- तहसीलदारकडे करून घ्यायला एक लाख, असे दोन लाख रुपये मी त्यावेळे अ, हेमंत दीक्षितला दिलेले आहेत. आणि नाळ्या अण्णाला पाच हजार रुपये नाही दिल्यामुळे त्यांनी माझी नोंद कॅन्सल केलेली. याचा पुरावा सुद्धा माझ्याकडं आहेत. माझ्याबरोबर पैसे देताना आ- येणारी माणसं आणि त्यांचा विड रेकॉर्डिंग कॉल सुद्धा माझ्याकडं आहे की मी पैसे त्यांनी मा मागताना माझ्याकडं माझे पैसे घेताना अ, ब- माझ्याबरोबर अनिल पत्रकार अनिल गोडसे हे हे स्व- स्वतः त्यांच्या हाताने त्यांना पैसे दिलेले आहेत.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.